बाईट सरांची जेव्हा येऊन घ्या.
सर्वांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज दिनांक 17 मार्च रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आपण क्रूरकर्मा औरंगजेब, ज्याने आपले राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या अतिशय निर्घृणपणे त्यांची हत्या केली होती, अशा या क्रूरकर्मा औरंगजेबाचे जे स्मारक आहे ते औरंगाबाद येथे किंवा त्याला आज आपण संभाजीनगर असं म्हणतो त्या ठिकाणी आहे. तर ती कबर या ठिकाणी ती हटवली गेली पाहिजे, या मागणीसाठी आम्ही निवेदन या ठिकाणी देण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे आलो आहोत. औरंगजेब ही एक व्यक्ती नसून ती एक प्रवृत्ती होती. या औरंगजेबाने अतिशय क्रूर कामे केलीत. त्याने गुरु तेग बहादूर त्यांची हत्या केली. तसेच शिखांचे 10वे गुरु, गुरु गोविंद सिंग यांचे दोन मुलं साहेबजादे यांच्या देखील त्यांनी इस्लाम कबूल केला नाही म्हणून त्या ठिकाणी त्यांना भिंतीत चिरून मारले. तर एवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्याने शेतकऱ्यांवर, लोकांवर जिजिया कर लादला आणि तो कर लादून त्याने अनेक लोकांचे, ज्यांनी कर दिला नाही त्या लोकांच्या हत्या घडवून आणल्यात, बलात्कार केलेत, लुटपाट केली. तर असा हा क्रूरकर्मा औरंगजेब त्याने महाराष्ट्रात येऊन नंतर त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य काबीज करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून त्यांची 40 दिवस अतिशय क्रूरपणे हाल करून निर्घृण अशी हत्या केली. तर अशा या क्रूरकर्मा औरंगजेबाचे स्मारक महाराष्ट्रात असणं कदापि उचित नाही. तो एक महाराष्ट्राला एक कलंक आहे, तो एक शाप आहे. तर अशा या औरंगजेबाची कबर तात्काळ या ठिकाणी हटवली गेली पाहिजे, या मागणीसाठी आम्ही आलो आहोत आणि प्रशासनाने आमची या मागणीचा विचार करून लवकरात लवकर या ठिकाणी सकारात्मक कारवाई करावी, अशी आमची माननीय प्रशासनाला आणि सरकारला विनंती आहे.
जय श्रीराम. जय जय श्रीराम.